मिरजेच्या आळतेकर हॉल जवळ भरदिवसा चेन स्नॅचिंग घटना सीसीटीव्हीत कैद, शहर पोलिसात गुन्हा दाखल. मिरजेतील आळतेकर हॉलजवळ मोटरसायकलीवरून आलेल्या चोरट्याकडून चेन स्नॅचिंग करण्यात आली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की आळतेकर हॉलजवळ पूजा रामलिंग गुगरी, वय 52, राहणार मिरज या महिला पायी चालत जात असताना मागून मोटरसायकलीवरून आलेल्या चोरट्याकडून सदर महिलेच्या गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र हिसडा मारून चोरण्याचा प्रयत्न करण्यात आला. परंतु प्रसंगावधान असलेल्या महिलेने सदरचे मंगळसूत्र हिसडा मारत असताना गच्च पकडले असून त्यातून चोरट्याच्या हाती फक्त त्यातील 30% सोन्याचे मंगळसूत्र हाती लागले. त्यातून अर्धे तुटलेले मंगळसूत्र चोरट्यांनी घेऊन पोबारा केला. सदर महिला त्या तुटलेल्या मंगळसूत्रासोबत मिरज शहर पोलिसात दाखल झाल्या. त्यांनी याबाबत अज्ञात चोरट्याच्या विरोधात फिर्याद दिली असून याबाबत मंगळवारी सायंकाळी मिरज शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस ही या घटनेचा तपास करीत आहेत. तर सदर घटनेचा CCTV footage viral झाला असून पोलीस ही या CCTVतील फुटेजद्वारे या संशयित आरोपींचा शोध घेत आहेत. याबाबतची माहिती स्थानिकांकडून मंगळवारी सायंकाळी 6 वाजता पत्रकारांना मिळाली आहे.